Bokya Saatbande, भाग 6. लेखक दिलीप प्रभावळकर. ध्वनी प्रदूषण आणि बोक्या. बोक्या राहतो त्या सोसायटीत आता हळूहळू सारं शांत झालं होतं. रात्रीचे 12:30 वाजून गेले होते आणि सोसायटीच्या नियमानुसार आणि खाली फाटकाजवळच्या नोटीस बोर्डावर लावलेल्या लाल टायपातल्या सूचनापत्राचे पालन केल्यामुळे धनत्रयोदशीचे फटाके रात्री 10च्या सुमारास बंद झाले होते. दिवाळीचे जवळजवळ एकाच रंगाचे आणि आकाराचे आकाशकंदील मात्र हवेमुळे हलत होते. रात्रीच्या त्या शांत वातावरणात ते खुलून दिसत होते. बऱ्याच घरांच्या बाल्कनीच्या कठड्यांवरच्या आणि खिडक्यांमधल्या पणत्या वाऱ्याला तोंड देत तशाच पेटत्या राहिल्या होत्या, काही विझल्या होत्या. मोजक्या घरांमधून ऐकू येणारे बोलण्याचे, हसण्याचे आवाज मग हळूहळू विरत गेले. वेगवेगळ्या बिल्डिंगमधल्या उशिरा जेवण झालेल्या 4-6 घरातल्या स्वयंपाकघरातून कामवाल्या बायकांच्या भांडी धुण्या विसळण्याचे आवाज येत राहिले होते, पण नंतर तेही थांबले. 12 वाजत आले तेव्हा जवळजवळ निजानिजच झाली. सोसायटीचा परिसर शांत शांत झाला आणि अचानक फटाक्यांच्या माळांच्या आणि ॲटम बॉम्बच्या आवाजानं सोसायटी हादरली. आवाज इतका मोठा आणि दणाणून टाकणारा होता की माणसं झोपल्या जागी बिछाण्यात दचकली, उठून बसली. लहान मुलं घाबरून झोपेतून जागी झाली, रडू लागली. सोसायटीतले आजारी मेंबर्स आणि उतार वयातले लोक छातीत धडधड सुरू झाल्यामुळे अस्वस्थ झाले. बोक्या कानात बोटं घालून झोपेच्या डोळ्यांनी गॅलरीत आला. त्याच्या पाठोपाठ दादा, आई आणि झोपमोड झाल्यामुळे रागावलेले बाबा आले. आजी अंथरुणात उठून बसली होती. ती, "कोण रे फटाके फोडते एवढ्या रात्री प्रदीपा?" असं म्हणाली. पण कानठळ्या बसवणाऱ्या मोठ्या फटाक्यांच्या लांबलचक माळेच्या आवाजात ते ऐकू आलं नाही. बोक्याच्या घराखालच्या ब्लॉकमध्ये राहणाऱ्या बंबाळ्यांकडची पुरुष मंडळी फटाके लावण्यात मग्न झाली होती. बाळ्या आणि बन्या हे भाऊ, त्यांचे पोक्त पण उग्र वडील रविकांत हे त्यांच्याकडे आलेल्या पाहुण्यांबरोबर मोठ्या आवाजाचे फटाके एका पाठोपाठ एक पेटवत होते. बायका बाजूला उभ्या राहून कौतुकानं बघत होत्या. वयस्कर आजी तळमजल्यावरच्या त्यांच्या बाल्कनीतून हाका मारून, "अरे ननूला घेऊन जा की ॲटम बॉम्ब लावायला, तो रुसलाय बघ, जा रे तिथे, किशोर मामाला सांग माळच लावा ॲटम बॉम्बची," असं काही बाई ओरडून सांगत होत्या.
एकूण त्या बंबाळ्यांकडच्यांना आपण मध्यरात्रीनंतर मोठ्या आवाजाचे ध्वनी निर्माण करून सगळ्यांची झोपमोड करतोय यात काही गैर आहे असं अजिबात वाटत नव्हतं. शेवटी चौथ्या मजल्यावरच्या गॅलरीतून केळेकरांचा आवाज आला. काय बंबाळे, किती वाजले माहिती आहेत का? काय वेळ काय आहे की नाही? दुसऱ्या बाजूने गिंडे गरजले. यावर बंबाळ्यांकडून काही उत्तर आलं नाही. त्यांचं आपापसात काही बोलणं चालू होतं, पण फटाक्यांचा आवाज बंद झाला. पुन्हा सोसायटीत सारं शांत झालं. जागी झालेली मंडळी सुटकेचा निश्वास टाकत, झोप मोडल्याबद्दल त्रागा करत शिव्या देत झोपायला गेली. दम दिला बंबाळेंना तेव्हा बंद केले फटाके. अक्कल कशी नाही, यांचं नेहमीच आहे. सोसायटीत राहतो आपण याचा विसर पडतो यांना. पैसे जास्त झालेत, ओरडल्यावर कसे गप्प झाले, असं काही बोलणं घरोघरी झालं. हळूहळू दिवे पुन्हा मालवले गेले. असा अर्धा पाऊण तास गेला असेल. पुन्हा अचानक शांततेचा जोरदार भंग झाला. मोठ्या आवाजाचे धडकी भरवणारे ॲटम बॉम्ब आणि कांठाळ्या बसवणाऱ्या माळा यांच्या आवाजानं सोसायटीचा परिसर हादरून गेला. बन्या आणि बाळ्या उद्दामपणे फटाके लावत होते. वडील रविकांत गॅलरीत उभे राहून त्यांना रसद पुरवत होते. वर आणि कोण आम्हाला रोखतो बघूच अशा आवेशात आजूबाजूच्या बिल्डिंगकडे बघत होते. हैराण झालेले रहिवासी काही बाल्कन्यांमध्ये, काही खिडक्यात.
Sample complete. Ready to continue?